रसायनमुक्त शाश्वत शेतीचं कृषी प्रदर्शन भारतामध्ये पहिल्यांदाच कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे येथे आयोजित केलेलं आहे आणि हे जे कॉलेज आहे ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत येतं. रसायनमुक्त म्हणजे त्याला कुठलेही केमिकल खतं नाहीत, केमिकल इन्सेक्टिसाईड नाहीत, बुरशीनाशकं नाहीत किंवा विडीसाईड न वापरता फक्त सेंद्रिय उत्पादनं वापरून या ठिकाणी भाजीपाल्याची पिकं घेतलेली आहेत, चाऱ्याची पिकं घेतलेली आहेत, एक्झॉटिक व्हेजिटेबलची घेतलेली आहेत, फुलं घेतलेली आहेत, फॉडर क्रॉप घेतलेले आहेत, सूर्यफूल घेतलेलं आहे. अशी सगळी जी पिकं आहेत ते पिकाचे मॉडेल इथं विकसित केलेलं आहे आणि सेंद्रिय ही जी पिकं आहेत सेंद्रिय पद्धतीने कशा प्रकारे घेतली जातील याचं मॉडेल, याचं तंत्रज्ञान हे कृषी विद्यापीठानं, महात्मा फुले कृषी विद्यापीठानं विकसित केलेलं आहे. तर या कृषी प्रदर्शनाच्या मध्ये ज्यांचा महत्त्वाचा रोल आहे ते शास्त्रज्ञ माझ्यासोबत आहेत.
मी डॉक्टर दत्तात्रय लाड, प्राध्यापक, वनस्पतीशास्त्र विभाग, कृषी महाविद्यालय पुणे. सर, महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत या ऐतिहासिक कृषी महाविद्यालय पुणे येथे जवळपास एक 6 ते 7 एकर क्षेत्रावरती आपण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनचं प्रात्यक्षिक घेत आहोत आणि त्यासोबत आपण एक्झिबिशन सुद्धा घेत आहोत. 300च्या वरती एक्झिबिशन स्टॉल्स या प्रदर्शनामध्ये आहेत. तर आपण ह्या एक 6 एकर प्रक्षेत्रावरती जर बघितलं तर जवळपास आपण भाजीपाला पिकामध्ये तर आपण बऱ्याच प्रकारचे आहे, एक्झॉटिक आहे, काही वेलवर्गीय पिकांचा समावेश आहे आणि काही त्याच्यामध्ये फुल पिकांचा सुद्धा समावेश आहे. परंतु त्याचबरोबर आपण जे फीड पिकं आहेत तर त्या फीड पिकामध्ये कडधान्य असतील किंवा तृणधान्य असेल, तेलबिया असतील, त्याच्यामध्ये गहू बियाणं असेल, गहू पिकं असतील किंवा तेलबिया असतील आणि चारा पिकं असतील, तर याचा आपण मोठ्या प्रमाणावरती समावेश केलेला आहे.
आता सेंद्रिय उत्पादनाची मागणी जी आहे ती फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यामुळेच मी हे संशोधन केलेलं आहे का आता की फक्त सेंद्रिय उत्पादनावरच आपल्याला शेतपिकं पिकवता येतात.
या प्रदर्शनाचं आपण एक नावच असं ठेवलेलं आहे की रसायन मुक्त शाश्वत शेती कृषी प्रदर्शन.
बर.
तर याच्यामध्ये आपण बघितलं असेल की आम्ही कुठल्याही प्रकारचा रासायनिक खतांचा किंवा कुठल्याही प्रकारच्या पेस्टिसाईडचा आपण या प्रदर्शनामध्ये कुठल्याही पिकासाठी आपण वापर केलेला नाही.
बर.
आपण हे जे टोटली जे काही रेसिड्यू फ्री जे पीक घेत आहोत त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला आपण व्हर्मी कंपोस्टचा वापर केलेला आहे.
हां. ओके.
त्याचबरोबर आपण ज्यावेळेस पेरणी केली त्यावेळेस बीज प्रक्रिया करत असताना आपण ॲझोटोबॅक्टर असेल किंवा रायझोबियम असेल, TSB असेल, ट्रायकोडर्मा असेल, तर याचाही आपण त्या बीज प्रक्रियेसाठी केलेला आहे.
हां. बर.
त्याचबरोबर सुरुवातीच्या कालामध्ये काही ज्या रस शोषणाऱ्या अळींचा काही प्रादुर्भाव जाणवतो, जो काही ज्याला आपण सकिंग पेस्ट म्हणतो, तर त्या सकिंग पेस्टचा बंदोबस्त करण्यासाठी आपण नीम ऑइल किंवा शतपर्णी ऑइलचा आपण वापर केलेला आहे.
हां. हां. बर.
आणि आपण त्याचबरोबर याच्यामध्ये जीवामृत असेल किंवा ब्रह्मास्त्र असेल याचाही वापर केलेला आहे.
हां.
मेटारायझिम, बिव्हेरिया याचाही आपण वापर केलेला आहे.
हां.
आणि त्याचबरोबर कृषी विद्यापीठानेच विकसित केलेलं फुले मायक्रोग्रेड हे जे मायक्रोन्युट्रिएंट आहे तर त्या मायक्रोन्युट्रिएंटचा सुद्धा आपण या प्रात्यक्षिकामध्ये याच्यासाठी आपण वापर.
हां. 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 हां
पिकाची कंडिशन जर बघितली तर कदाचित बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की याच्यामध्ये काही रासायनिक खतांचा वापर केलेला, परंतु याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचे रासायनिक खतं किंवा आपण पेस्टिसाईडचा वापर केलेला नाही.
हां हां हां
तर ते असून सुद्धा आपली जी काही पिकं आहेत ती पिकं ही अगदी चांगला स्टँड दिसतो आहे, पिकंही तजेलदार दिसत आहेत आणि जवळपास त्या पिकाचं अपेक्षित उत्पादन मिळेल असं आपल्याला या प्रदर्शनामधून वाटत आहे.
हां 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 बर हां
आपण आता इथे जर बघत असाल सर की आपण ह्या ज्या पिकामध्ये उभा आहोत हा आपला गहूचा महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कृषी संशोधन केंद्र निफाड येथून प्रसारित करण्यात आलेला फुले समाधान हा वाण आहे.
बर बर
तर आता हा समाधान फुले समाधान हा जर वाण आपण बघितला तर आपल्याला जाणवेल की रब्बी हंगामामध्ये जे पिकं घेतले जातात किंवा जो अगदी त्याच पद्धतीने या पिकाची वाढ आहे.
हां बर
आता या पिकाचं जर आपण महत्त्वाचं गुणवैशिष्ट्य बघितलं तर हा बागायती वेळेवर पेरणीसाठी तर चालतोच, परंतु हा उशिरा पेरणीसाठी सुद्धा हा वाण अगदी शेतकऱ्यांना चांगला चालतो आणि याची चपातीची क्वालिटी चांगली आहे.
हां हां चांगला आहे. बर
याचं प्रथिनाचं प्रमाण जवळपास 18 ते 20% आहे आणि ग्लुटेनचं प्रमाण कमी असल्यामुळे चपाती मेकिंग क्वालिटी या पिकाची अतिशय चांगली आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये हा फुले समाधान हा शेतकऱ्यामध्ये एक लोकप्रिय असलेला असा वाण आहे.
बर हां हां बर हां
या वाणाचं जर आपण अपेक्षित उत्पादन बघितलं तर जवळपास 45 ते 50 क्विंटल प्रति हेक्टरी एवढं उत्पादन ह्या वाणाचं शेतकऱ्यांना मिळतं.
हां हां यातल्या बऱ्याचशा ज्या पिकाचे वाण आहेत ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी शोधून काढलेले आहे, बरोबर आहे?
बरोबर.
तर आता शेतकऱ्याचा प्रश्न असतो की आम्हाला याचं बियाणं मिळेल का, आणि जर मिळत असेल तर ते कधी मिळेल आणि कुठे मिळेल?
अतिशय चांगला प्रश्न आहे, कारण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना बियाण्याची अडचण ही भासत असते.
हं,
तर मला आपणास सांगायचा आनंद वाटेल की आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या 10 जिल्ह्यामध्ये आम्ही 27 विक्री केंद्र हे चालू केलेले आहेत आणि जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक दोन तीन विक्री केंद्र आहेतच.
हं, हं. हां बर बर
परंतु आपण जर आमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं जे काही मेन सेंटर आहे तर त्या मेन सेंटरला राहुरीचं, तर त्या तिथे आपलं जे काही विक्री केंद्र आहे तिथे जवळपास सर्वच जे काही बियाणं आहेत तर ते बियाण्यांची उपलब्धता असते.
हां राहुरी. हां हां हां
त्याचप्रमाणे आपण पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं तर पुण्याचं जे काही आमचं कृषी तंत्र विद्यालय मांजरी आहे किंवा विभागीय कृषी संशोधन केंद्र गणेश केंद्र आहे, कृषी महाविद्यालय पुणे आहे, येथील विक्री केंद्रावरती सुद्धा शेतकऱ्यांना याचं बियाणं हे मिळू शकतं.
हां बर बर रासायनिक शेती करायची म्हणल्यानंतर शेतकऱ्याला त्याचे जे पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस आहेत, म्हणजे काय कोणत्या प्रकारची मशागत करायची, कोणती खतं वापरायची, कोणती फवारणी करायची रासायनिकची, ते सर्व माहीत झालेलं आहे. आता सेंद्रिय शेतीच्या बाबतीत तेवढे शेतकऱ्यामध्ये ज्ञान नाही. तर हे सेंद्रिय पद्धतीनं ही वेगवेगळी पिकं कशी घ्यायची याचं तुम्ही विद्यापीठानं मॉडेल विकसित केलं आहे का?
आपण ह्या प्रात्यक्षिकातनं आपल्याला शेतकऱ्यांना आम्हाला हेच एक मेसेज द्यायचा आहे, हेच एक शेतकऱ्यांमध्ये अवेअरनेस क्रिएट करायचं आहे की आता आपण हे रेसिड्यू फ्री शाश्वत शेती करणं ही काळाची गरज आहे.
हां बरं.
कारण आपण आता जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी आपण ऐकत असाल की कॅन्सरचं प्रमाण हे बऱ्याच ठिकाणी वाढतंय, कारण पेस्टिसाईडचा रेसिड्यू भाजीपाल्यामध्ये असेल किंवा फीड पिकामध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती सापडतोय.
हं. हां हां
तर आपल्याला हे सर्व टाळायचं असेल आणि आपल्याला जर एक हेल्दी फूड खायचं असेल आणि जर एक चांगलं लाईफ जर जगायचं असेल तर मी म्हणतो की रेसिड्यू फ्री शेती करणं किंवा सेंद्रिय शेती करणं ही एक काळाची गरज आहे.
हां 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 बर
आणि शेतकऱ्यांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेले जे वाण आहेत ते वाण जर आपल्या शेतावरती घेतले आणि जर असं रेसिड्यू फ्री किंवा जर सेंद्रिय शेती करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्याचा शेतकऱ्यांना फायदा आहे.
हां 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 आता भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी प्रदर्शनं भरतात, परंतु सेंद्रिय शेतीवर लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे लाईव्ह प्रदर्शन हे मी पहिल्या प्रथमच पाहतोय. अशी प्रदर्शनं भरतात का हो?
सर बरोबर आहे. आपण बघितलं असेल की कारण आमच्या कृषी विद्यापीठामध्ये म्हणजे मी मागाशी सांगितलं की आमचं जे ऐतिहासिक कृषी महाविद्यालय आहे या महाविद्यालयाच्या इतिहासात सुद्धा आम्ही हे पहिल्यांदाच आम्ही प्रयत्न करतोय की जवळपास एक 6 ते 7 एकर क्षेत्रावरती हे विविध पिकांचे एक लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन ठेवतो.
हां हां
त्याच्यामध्ये आपण विशेषतः सर्व रेसिड्यू फ्री शेतकऱ्यांना दाखवायचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर एका छताखाली आपण जवळपास 300 स्टॉल्स, एक्झिबिशन स्टॉल्स आहेत, ज्याच्यामध्ये की महाराष्ट्र शासनाचा आत्मा असेल किंवा उमेद असेल यांचा सुद्धा सहभाग आहे, काही कंझ्युमर्स असतील त्यांचा सुद्धा सहभाग आहे.
हां स्टॉल पण आहेत. हां हां हां
तर स्टॉल याच्यामध्ये साहेब आपण जर बघितलं तर बरेचसे जे ऑर्गॅनिकशी रिलेटेड जे काही प्रॉडक्ट आहेत तर त्याच्यात बायोपेस्टिसाइड असतील, बायोकेमिकल्स असतील, तर त्याचे पण स्टॉल बऱ्या प्रमाणात आहेत.
स्टॉल कोणत्या प्रकारचे? हां बर.
त्याचप्रमाणे काही आत्माचे जे काही स्टॉल आहेत त्याच्यामध्ये काही बचत गटांचा सुद्धा समावेश आहे की जे ज्यांचे जे ऑर्गॅनिकशी रिलेटेड जे काही प्रॉडक्ट आहेत त्याच्याशी सुद्धा स्टॉल आहे.
हां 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 बर.
त्याच्यात रिस्पॉन्स अगदी चांगला आहे.
कसा रिस्पॉन्स कसा आहे लोकांचा? हां हां
आपण जर आता इथे बघितलं तर आपल्याला जाणवेल की निश्चितच अगदी शेतकऱ्यांचाही ओघ मोठ्या प्रमाणावरती आहे.
हां
त्याचप्रमाणे हे पुणे जिल्ह्यातील जे काही शाळेचे विद्यार्थी असतील किंवा कॉलेजचे विद्यार्थी असतील किंवा काही सिनियर सिटीजन असतील त्यांचा सुद्धा प्रतिसाद हा चांगल्या पद्धतीने आम्हाला जाणवतोय या ठिकाणी.
हां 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 हां.